नमस्कार, मी सौ शिल्पा कुलकर्णी. अक्षरधनच्या कथा अभिवाचन स्पर्धेसाठी मी एक कथेचं वाचन करते आणि कथेचं नाव आहे पक्षी आणि कामे. मध्यंतरी एकदा कधी नव्हे ते मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा प्रतीक आम्ही टेरेसवर गप्पा मारत बसलो होतो. अगदी निवांत कोल्हापुरी स्टाईलने बरं का. तितक्यात मला भारद्वाज दिसला. मी म्हटलं, भारद्वाज भारद्वाज. तर हे पटकन म्हणाले, कशाला ओरडतेस वाघ बघितल्यासारखं. मी जरा नाराजीनेच म्हटलं की दिवस चांगला जातो भारद्वाजला पाहिलं की, नमस्कार करावा त्याला, पण तुमचं आपलं भलतंच. आता आमच्या ह्यांच्या पटकन लक्षात आलं की मी भारद्वाज नावाच्या माणसाबद्दल बोलत नसून नारळाच्या झाडावर दोन भारद्वाज पक्षी बसले आहेत त्यांच्याबद्दल बोलते. अच्छा असं होय, मग आधी सरळ सांगायचं सोडून असं कोड्यात कशाला बोलायचं? मी म्हटलं, मी सरळच सांगितलेलं. असं म्हणून मी वाकड्यात शिरणार होते तेवढ्यात त्या भारद्वाजला नमस्कार वगैरे करून हे पटकन गमतीत म्हणाले, जा रे भारद्वाजा, दोन फुलं काढून आण पलीकडच्या सोनचाफ्यावरची. मला जामच हसायला आलं आणि मग आमच्या कल्पनेचं वारू सुसाट सुटलं. मनात आलं, आपण पक्ष्यांना बारीक सारीक कामं सांगू शकलो असतो तर किती मज्जा आली असती ना. आपण म्हटलं असतं, ए चिमणे, जरा हे पैसे घे आणि त्या पलीकडच्या बाईला नेऊन दे, भिशीचे आहेत, म्हणजे मला आत्ता जायला नको. गेलं की तासभर मोडतो गप्पा मारण्यात, तिला काही उद्योग नाही वगैरे वगैरे. नीट ने हो पैसे, कुठे हरवू नको. कावळ्याला म्हटलं असतं, कावळे दादा कावळे दादा, खाल्लात ना तो भात, आता ही पिशवी धरा आणि कचऱ्याच्या डब्यात टाकून या, म्हणजे मला घंटा गाडी आली की तिची वाट बघत बसायला नको. ते झालं की आणखीन एक काम आहे, या लवकर, नाहीतर बसाल तिथंच घुटमळत. कबुतराला म्हटलं असतं, कबुतरा ए कबुतरा, कुठं कडमडलं हे कबूतर, एरवी गुटरगू करत इथंच फिरत असतं, पण कामाच्या वेळी अजिबात कुठं दिसत नाही. आलास का, जरा ही पावती माझ्या मैत्रिणीला नेऊन द्या आणि पोचपावती पण आणा बरं का. चिमणीताई जरा दोन गुलाबाची फुलं काढून दे गं, हळू हं, चोचीला काटे लागणार नाही त्याची काळजी घे, आणि चार दुर्वा पण काढ, एक एक आणल्यास तरी चालतील हो, तुला झेपतील तशा आण. राघूदादा कुठे गेलाय, तुम्हाला बोलायला शिकवलंय ना? बरं एक काम करा, त्या पलीकडच्या बाई आहेत ना तिकडे जाऊन उगाच नुसतं आम्हाला नाही हो आवडत दुसऱ्यांच्या अशा चुगल्या करायला असं म्हणून या बघू. आणि या कामाची सारखी आठवण नको करायला, दर दिवस दोन दिवसांनी हे काम न चुकता करायचं. आणि त्या पलीकडच्या आजी आहेत ना, सतत दुसऱ्यांना उपदेश करत असतात, तिथे जाऊन नुसतं म्हणून यायचं, दुसऱ्या संगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण, समजलं? खारुताई ए खारुताई, नुसती इकडून तिकडून पळतेस, असं कर, माझा मोबाईल तुझ्या पाठीवर ठेवते आणि ते पिडोमीटरचं ॲप चालू करते, म्हणजे माझी पावलं तरी जास्त दिसतील.
बाई बाई बाई, या पक्ष्यांकडून कामं करून घ्यायचं म्हणजे काय उडायच्या इतकं काम सोपं नाही. यांच्याशी बोलून बोलून माझा घसा दुखला. अशी कामाची मी यादी सांगितल्याबरोबर प्रतीक मला म्हणाला, आई अशी जर कामं सांगता आली असती ना पक्ष्यांना तर आपल्या आवारात एकही पक्षी फिरकला नसता. तरी नशीब तू कोणत्या पक्षाला चहा ठेवायला नाही सांगितलंस. आता बोला. लगेच माझ्या मनात आलं, खरंच पक्ष्यांना चहा करता आला असता तर. बरं, आता या पक्षी आणि कामांची कथा ऐकून कोणीतरी पक्षीप्रेमी माझ्याशी भांडायला यायचा, तर तसं भांडायला येऊ नका बरं का, कारण उलट मीच विचार करते की पुढच्या जन्म पक्षाचा मिळाला तर म्हणजे मला कोणी काम काम तरी सांगणार नाही. धन्यवाद.